नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. शेअर मार्केटमध्ये ट्रेडर कधी कधी तोट्यात जातात, पण ब्रोकर्स मात्र नेहमीच नफ्यात कसे राहतात? ट्रेडर कंगाल, ब्रोकर मालामाल हे एक वाक्य नाही, तर यामागे एक गूढ अर्थ आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की शेअर मार्केटमध्ये ब्रोकर्स नेमकी कशी कमाई करतात आणि त्यांचे यशाचे रहस्य काय आहे. तर आपण व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, या व्हिडिओत आपण कोणते महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत जे तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये असाल आणि ट्रेडिंग करत असाल आणि तुम्हाला जर जास्त ब्रोकरेज किंवा जास्त चार्जेस लागत असतील तर अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. शेअर मार्केटमध्ये ब्रोकर नेहमी नफ्यातच कसे राहतात? ट्रेडर कधी नुकसानात जातो पण ब्रोकर मालामाल का होतो? ब्रोकरची कमाई ट्रेडर्सच्या व्यवहारावर कशी अवलंबून असते? ब्रोकर कधीच तोट्यात का जात नाहीत? शेअर बाजारात ब्रोकरला पैसे कमवण्याचे गुपित नेमके काय आहे? मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि शेअर मार्केटमध्ये असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. शेअर मार्केटमध्ये ब्रोकर्स कशी कमाई करतात? शेअर बाजारातील गुंतवणूक प्रक्रियेत ब्रोकर्स महत्त्वाची भूमिका बजावतात. गुंतवणूकदार आणि शेअर बाजारातील मध्यस्थ म्हणून ते काम करत असतात. त्यांची कमाई विविध प्रकारांद्वारे होते, जसे की कमिशन, फी, स्प्रेड्स, अतिरिक्त सेवा शुल्क इत्यादी. ब्रोकर्सची कमाई नेमकी कशी होते तर एक एक मुद्दा समजून घेऊया. ब्रोकरेज म्हणजेच ब्रोकरेज फीज. प्रत्येक व्यवहारावर ब्रोकर्स ठराविक टक्केवारी शुल्क आकारत असतात. वेगवेगळ्या ब्रोकिंग फर्मचे वेगवेगळे चार्जेस असतात, ते आपण याच व्हिडिओत पाहणारच आहोत. उदाहरणार्थ, जर गुंतवणूकदाराने एक लाख रुपयाचे शेअर्स खरेदी केले आणि ब्रोकरेज दर शून्य पॉईंट पाच टक्के असेल तर ब्रोकरला पाचशे रुपये चार्जेस मिळतील. काही ब्रोकर्स डिलिव्हरी ट्रेडसाठी वेगळे दर ठेवतात आणि इंट्राडे ट्रेडसाठी कमी दर आकारतात. दुसरा मुद्दा आहे स्प्रेड. स्प्रेड म्हणजे काय, तर काही ब्रोकर्स खरेदी आणि विक्री किमतीत फरक म्हणजेच स्प्रेड ठेवून कमाई करतात. तो कसा, हे तुम्हाला जे ईमेल येतात ट्रेडिंग केल्यानंतर त्यामध्ये डिटेल असतेच. हे सहसा फॉरेक्स ट्रेडिंग किंवा कमोडिटी मार्केटमध्ये दिसून येते. नंतरचा मुद्दा आहे सबस्क्रिप्शन प्लॅन्स. डिस्काउंट ब्रोकर्स गुंतवणूकदारांना मासिक किंवा वार्षिक सबस्क्रिप्शन प्लॅन ऑफर करतात. उदाहरणार्थ, झिरोधा, अपस्टॉक हे कमी ब्रोकरेजसाठी प्रसिद्ध असून त्यांचे सबस्क्रिप्शन प्लॅन उपलब्ध असतात. अजून पुढचा जो मुद्दा आहे तो आहे मार्जिन ट्रेडिंग. ब्रोकर्स गुंतवणूकदारांना मार्जिनवर पैसे उपलब्ध करून देतात. यावर व्याज आकारून ब्रोकर्स नफा कमवत असतात. त्यामुळे तुम्ही जे काही मार्जिन घेता त्याबद्दल सावध राहा. पुढचा मुद्दा आहे अतिरिक्त सेवा शुल्क. रिसर्च रिपोर्ट्स, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सेवा, रोबो ॲडवायझरी इत्यादीसाठी अतिरिक्त शुल्क हे घेतले जात असतात, जे तुम्हाला कळत नकळत हे घेतले असतात, परंतु तुम्हाला याची माहिती कुठे होते तर तुम्हाला आलेल्या ईमेलमध्ये. उदाहरणार्थ I C I C I direct, H D F C securities, Motilal Oswal यासारखे फुल सर्व्हिस ब्रोकर्स ही सेवा देत असतात. डीमॅट खाते आणि ट्रान्झॅक्शन चार्जेससुद्धा तुम्हाला लागतात. डीमॅट खाते उघडणे, ठेव शुल्क तसेच Share ट्रान्सफरसाठी चार्जेस आकारले जातात. त्यानंतर I P O subscription. काही ब्रोकर्स I P O सबस्क्रिप्शनसाठी विशेष प्लॅन्स देतात आणि त्यातून सुद्धा कमाई करतात. मित्रांनो, याचा अर्थ आहे की ब्रोकर्स हे तुमच्या मार्फत कमाई करतच असतात. ब्रोकिंग फर्मचे उदाहरण आणि त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत आता आपण पाहूया. फॉर एक्झाम्पल, झिरोधा भारतातील सर्वात मोठी डिस्काउंट ब्रोकिंग फर्म म्हणजे झिरोधा फ्लॅट रुपये वीस प्रति ट्रेड शुल्क हे आकारतात. उत्पन्नाचे मुख्य स्रोत brokerage, demat charges, research platform म्हणजेच वर्सिटी. त्यानंतर अपस्टॉक रुपये वीस प्रति ट्रेड किंवा दोन पॉईंट पाच टक्के यापैकी जे कमी असेल तसे शुल्क हे लावतात. त्यानंतर अतिरिक्त फी म्हणून A P I based trading सेवा ही लागू राहते. Angel broking full service broker आहे. डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी फ्री ब्रोकरेज आणि इतर ट्रेडिंगसाठी शुल्क आकारले जातात. याची माहिती आपल्याला आपल्या ॲपमध्ये दिसून येते. उत्पन्न स्रोत ॲडवायझरी सर्व्हिसेस, डीमॅट खाते शुल्क याद्वारे मिळते. I C I C I direct बँकेशी संलग्न ब्रोकर प्रीमियम सेवा देत असतात. उत्पन्न स्रोत ब्रोकरेज, mutualfund, डीमॅट खाते व्यवस्थापन. त्यानंतर H D F C securities banking आणि ब्रोकिंगच्या एकत्रित सेवांमुळे अधिक शुल्क आकारतात. उत्पन्नाचे स्रोत म्हणजेच ट्रान्झॅक्शन चार्जेस, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सेवा इत्यादी असतात. आता आपण पाहूया ब्रोकर्सच्या उत्पन्नावर परिणाम करणारे घटक कोणते असतात. तर गुंतवणूकदारांची संख्या, अधिक ग्राहक असल्यास ब्रोकरला जास्त उत्पन्न मिळत असते. व्यवहारांची संख्या, इंट्राडे ट्रेडिंगमध्ये व्यवहार अधिक असल्यामुळे ब्रोकर्सचे उत्पन्न या ठिकाणी जास्त असते. सेवा प्रकार, डिस्काउंट ब्रोकर्स तुलनेने कमी शुल्क आकारतात.
तर फुल सर्व्हिस ब्रोकर अधिक शुल्क आकारतात. त्यामुळे तुमचे कुठे अकाउंट काढलेले आहे, ते डिस्काउंट ब्रोकर आहेत की फुल सर्व्हिस ब्रोकर आहेत याची तुम्ही शहानिशा केली पाहिजे आणि चार्जेस बारकाईने पाहिले पाहिजे. मार्केट ट्रेंड्स, तेजीच्या बाजारात व्यवहार वाढतात, परिणामी ब्रोकर्सचे उत्पन्नसुद्धा वाढते. शेअर मार्केटमध्ये ब्रोकर्सची कमाई ही त्यांची सेवा पद्धत, ग्राहकांची संख्या, व्यवहारांची वारंवारता तसेच अतिरिक्त सेवा शुल्क यावर अवलंबून असते. झिरोधा, अपस्टॉक यासारखे डिस्काउंट ब्रोकर्स कमी ब्रोकरेजसाठी प्रसिद्ध आहेत, तर I C I C I Direct, H D F C Securities यासारखे फुल सर्व्हिस ब्रोकर वैविध्यपूर्ण सेवांसाठी जास्त शुल्क आकारतात. गुंतवणूकदाराने आपल्या गरजेनुसार योग्य ब्रोकरची निवड करणे महत्त्वाचे आहे, त्यामुळे यांच्यामध्ये तुलना करणं आवश्यक आहे. आता आपण पाहूया ब्रोकर्सची जास्त कमाई कोणत्या कारणांमुळे होत असते. इंट्राडे ट्रेडिंग व्यवहारामध्ये वाढ. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये दररोज अनेक व्यवहार होतात, ज्यावर ब्रोकर सतत ब्रोकरेज कमवत असतात. व्यवहारांची वारंवारता जास्त असल्याने ब्रोकर्सचे उत्पन्नही अधिक होते. मार्जिन ट्रेडिंग, गुंतवणूकदारांना मार्जिनवर पैसे देऊन ब्रोकर्स व्याज स्वरूपात जास्त नफा कमवतात. जास्त व्यवहार करणारे ग्राहक ब्रोकर्ससाठी फायद्याचे ठरतात. प्रीमियम सेवा आणि add on products, portfolio management, research reports आणि रोबो ॲडवायझरी सेवा यासाठी जास्त शुल्कही आकारले जाते. प्रीमियम ग्राहकांकडून हे उत्पन्न अधिक असते. डीमॅट खाते शुल्क आणि वार्षिक मेंटेनन्स, ग्राहकांचे मोठ्या प्रमाणावर खाते असल्यास डीमॅट खाते शुल्क आणि मेंटेनन्स शुल्कातून मोठा नफा हा कमावला जातो. म्हणजेच तुमचा पोर्टफोलिओ जितका मोठा असेल त्यावर त्यानुसार शुल्क हे आकारलेले असते. मार्केट तेजीचे ट्रेंड, तेजीच्या बाजारात गुंतवणूकदारांचे व्यवहार वाढतात, ज्यामुळे ब्रोकर्सचे ब्रोकरेज उत्पन्न हे दुपटीने वाढते. संवर्धित ग्राहक संख्या, मोठ्या प्रमाणावर ग्राहक असल्यास कमी शुल्क घेतले तरी एकत्रित उत्पन्न प्रचंड होते. उदाहरणार्थ झिरोधा, अपस्टॉक यांचे प्रचंड उत्पन्न आहे. आंतरराष्ट्रीय व्यवहार, फॉरेक्स किंवा कमोडिटी मार्केटमध्ये स्प्रेडच्या माध्यमातून कमाई होते. मोठ्या व्यवहारांमुळे नफा हा वाढता असतो. तर ब्रोकर्सची जास्त कमाई ग्राहकांची संख्या, वारंवार होणारे व्यवहार, प्रीमियम सेवांचे त्यांचे वेगवेगळे शुल्क आणि तेजीच्या बाजारातील सक्रियता यावर सुद्धा अवलंबून असते. अशा प्रकारे तर आता तुम्हाला कळलं असेल की शेअर मार्केटमध्ये ब्रोकर्स कसे मालामाल कमाई करतात आणि ट्रेडर्स कधीकधी तोट्यात का जातात. तुमचं आर्थिक भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी ब्रोकर्सच्या स्ट्रॅटेजी समजून घेण्यासाठी तुम्ही आमचे जे मोफत कोर्सेस आहे किंवा इतर जे काही कोर्सेस आहेत जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची सविस्तर माहिती मिळेल आणि स्क्रीनवर सुद्धा मिळेल, त्यावर लक्ष ठेवा आणि संपर्क करा. तर हे सर्व काही सुरक्षित ठेवण्यासाठी ब्रोकर्सच्या स्ट्रॅटेजी समजून घ्या, स्मार्ट गुंतवणूक करा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमची चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओत. धन्यवाद.